नाशिकच्या येवला दौऱ्यावर आलेल्या मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांना लक्ष जरांगे कोणी लक्ष देत नाही. नाशिकच्या सांगता रॅलीला पाच लोक येणार असल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्षात आठ हजार लोक सहभागी झाले. जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्या, मुख्यमंत्री व्हावे अशी उपरोधिक टोलाही लगावला. अजित पवारांना जुन्नरमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले हे योग्य नाही. महायुतीच्या तीनही घटक पक्षांनी एकत्रित काम करण्याचा सल्लाही भुजबळांनी दिला. तर खासदार संजय राऊत यांच्या वन नेशन आरोपाबाबत ते मोठी माणसे आहेत, त्यांच्याबद्दल काय बोलू असा टोला लगावला. तर सुरुवातीला सत्ता स्थापनेवेळी राष्ट्रपती सजावट होती, राष्ट्रपती राजवट होती, त्यामुळे सत्ता स्थापनेला उशीर झाला होता. नोव्हेंबरपर्यंत विधानसभेची मुदत आहे, तिथे उशीर झाला म्हणून इकडे उशीर होतोय. पंतप्रधान मोदी हे सर्व निवडणुका एकत्र घेण्यासाठी आग्रही आहेत, मात्र काही लोकांना टीका टिप्पणी केल्याशिवाय होत नाही, अशा शब्दात खासदार राऊत यांचा समाचार घेतला. वादग्रस्त विधान करणाऱ्या महंत रामगिरी महाराज यांच्या वक्तव्याबद्दल भुजबळांनी नाराजी व्यक्त केली. प्रबोधन करताना दुसऱ्या धर्माचा उल्लेख टाळाला. कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही याची काळजी घ्यावी. कोणाचे मन दुखवू नये. हिंदू मुस्लिम सर्वांनी शांतता पाळण्याचं आवाहनही भुजबळ यांनी केलंय.
ते असे वक्तव्य भविष्यात होऊ नये त्यासाठी आणि हे टाळलं पाहिजे का?
माझं माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक आमचे सगळे संत जे आम्ही जे पाहिलेले आहेत, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज म्हणाले अवघे विश्वाचे माझे. तुकाराम महाराज काय म्हणाले? विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संतांच्या आमच्या ह्या शिकवण्या आहेत. माझं म्हणणं आहे की आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार जरूर करायला पाहिजे. दुसऱ्याच्या धर्माच्या बाबतीमध्ये टीका टिप्पणी टाळायला पाहिजे. त्याच्यातून काहीही साध्य होणार नाही. त्याच्यामधून फक्त काय मनं दुखावली जातील, अडचणी निर्माण होतील. पण रामगिरी महाराजांच्या जे जे आहेत फॉलोअर्स पण खूप आहेत. मी सुद्धा त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला जातो. आता ह्या वेळेला माझ्या घरीच पत्नीचं ऑपरेशन झालं, परंतु ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनीच टाळायला पाहिजे. राज्यकर्त्यांनी टाळायला पाहिजे. हे जे महाराज आहेत रामगिरी महाराज, त्यांनी टाळायला पाहिजे, हिंदूंनी टाळायला पाहिजे, मुसलमानांनी टाळायला पाहिजे, सगळ्यांनी टाळायला पाहिजे. सगळ्यांना तुम्ही आपापल्या धर्माचा प्रचार करावा, काय हरकत नाही.
सर,
कोणाची मनं दुखू नये.
काही दिवसापूर्वी वन नेशन वन इलेक्शन अशी घोषणा केलेली होती आणि काल निवडणूक आयोगाने चार राज्यांच्या ज्या निवडणुका होत्या त्यातल्या फक्त दोनच राज्यांच्या जाहीर केल्या. तर संजय राऊतांनी असा आरोप केलेला आहे की मोदींच्या या घोषणेचं काय झालं, महाराष्ट्र लुटायचं आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्राची जी निवडणूक आहे ती पुढे ढकलली.
मोठी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलावं. परंतु एक लक्षात घ्या, ही जी विधानसभा आमची जी गठीत झाली पाच वर्षापूर्वी, त्यावेळेला सुरुवातीला राष्ट्रपती राष्ट्रपती राजवट लागली, ताबडतोब सरकार स्थापन झालं नाही.
पुढे गेलं ना एक दोन महिने सगळं चर्चा चर्चा चर्चा, त्यामुळे आमची मुदतच मुळात जी आहे नोव्हेंबरला संपते आहे, त्यामुळे ते पुढे गेलेलं आहे. हा त्याचा अर्थ आहे. राष्ट्रपती राजवट लागली, विधानसभा गठीत झाली नाही, निवडून आम्ही आलो होतो, परंतु जोपर्यंत आम्ही शपथ घेत नाही विधानसभेत जाऊन विधानसभेत, तोपर्यंत विधानसभा गठीत होत नाही, अध्यक्ष वगैरे जे काही ती तो उशीर झाला म्हणून हे इकडे उशीर झालेला आहे. बाकी मोदी साहेबांनी सांगितलं पण सगळ्यांनी चौ या एकत्रित चर्चा करूया आणि सगळ्या ह्या निवडणुका एकत्रित करता येतील का आपल्याला, याबद्दल राष्ट्रीय पातळीवर चर्चा.
असतो. जरांगेंनी नाशिकमध्ये शांतता रॅली समाप्त केली आणि त्यावेळेला आपल्याबद्दल अनेक वेगळ्या विषयांवरती ते बोलले. कसं बघता त्याच्या त्या विधानाकडे?
मला पहिल्यांदा हा विचार करा, तुम्ही तुम्ही सगळे सांगत होता, वर्तमानपत्रात छापून आलं होतं, पाच लाख लोकांचा मोर्चा होणार, दोन लाख तर पाण्याच्या बाटल्या येणार, सगळं काही छापून आलं होतं. आणि पाच लाख लोक आले की नाशिक बंदच ना. पोलिसांचा रिपोर्ट आहे आठ हजार लोक होते आणि त्याच्यातून बाहेरचे कितीतरी लोक होते आणि त्याच्यामध्ये आता काही लोक इकडचे पण होते, दोन तीन लोक मला माहिती आहेत, मी सगळं ते आलेले आहेत म्हणजे याच्यामध्ये ते घाणेरड्या शिव्या देत होते मला. त्यांचं काय घोडं मारलं मी, मी तुमचं काय करायचं बोलायचं ते बोला, शिव्या द्यायचं काय करा. तर काय त्यांची संस्कृती आहे काय? कोण कोण शिकलेले आहेत, कोण कोणतं कोणतं म्हणतं डॉक्टर आहे म्हणतं, कसला तर कुठला डॉक्टर आहे आणि काय डॉक्टर आहे देवाला माहिती. अशी माणसं शिव्या देतात. आणि जरांगे येतं काय देतात, आज नाही ते झाले आता ऑक्टोबर त्याच्या अगोदर दोन महिन्यापासून ते शिव्या देत आहेत. सुरुवातीला दोन महिने ते शिव्या मी ऐकल्या. बीड पेटल्यानंतर माझी तिथे एंट्री झाली, म्हणजे मी शिव्या म्हटलं बाबा त्या आणखीन शिव्या देतात, मला माहितीच नाही कोण आहे कुठल्या माणूस आहे काय. कोणीतरी सांगितलं पंचवीस वेळा त्याने एक ऑफिसरने सांगितलं उपोषण केलेलं आहे, कोणी त्याच्याकडे कुत्रं सुद्धा लक्ष देत नाही. लाठीमार वगैरे झाला, सगळं झालं, एका दिवसात तो देव झाला. आता ठीक आहे, त्यांना तर मी सांगितलं आहे तुम्ही आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करा, काय त्याच्यासाठी जरा वेळ द्या. मला शिव्या देऊन काय उमेदवार उभे कर करून काय फायदा आहे? तुमचे उमेदवार जास्त निवडून आले का तुमचा विजय होणार.
मग कदाचित तुम्ही मुख्यमंत्री पण होणार, आणखीन पण काय काय होणार तुम्ही. त्यामुळे मुख्यमंत्री झाल्यावर शिवाय शाप देऊन चालत नाही. त्यामुळे आतापासूनच जरा वागणं आपण सुधारलं पाहिजे ना. तर महाराष्ट्रात
भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी काळे झेंडे पण दाखवलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की अजितदादा हे जुन्नरचे पालकत्व घेतात आणि तिथे पर्यटनाच्या बैठका जेव्हा होतात तेव्हा त्यांना बोलवलं जात नाही आणि त्याच्या निषेधार्थ त्यांनी आज त्यांचा ताफा अडवला आणि काळे झेंडे दाखवले. महायुतीमध्ये सर्व एकत्र असताना अशा प्रकारच्या घटना होत्या, या योग्य आहेत?
मला असं वाटतं नक्की त्या ठिकाणी काय झालं हे अजितदादांना माहिती आहे, कारण अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत. काय ते तिथे उत्तर देतील ना. आणि तुमचे सगळे जे काय रिप्रेझेंट जे आहेत काउंटर पार्ट्स, ते चॅनलवाले ते तिथे आहेत, त्याच्यावर अजितदादा जे स्वतःच बोलतील की नक्की काय झालेलं आहे.
नाही, माझं हे म्हणणं होतं की असे जे प्रकार होतात ते योग्य आहेत का?
नाही, असं आहे की कारण काय आहे ते पाहायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आम्ही तर सगळ्यात मगाशी नाही, मला कोणी जर सांगितलं की बा त्या कार्यक्रम आता अजितदादा जे होतात त्याच्यामध्ये आम्हाला बोलवलं जात नाही, म्हणजे मग काय ते लाडकी योजना, लाडकी बहीण योजना असेल किंवा काय, तर मी तिथे सांगितलं की तिन्ही पक्ष जे आहेत महायुतीचे, त्यांनी कार्यक्रम करताना सर्व धर्म, सर्व आमचे तीन पक्ष जे आहेत विशेषतः ह्या कार्यकर्त्यांना आपण एकत्रित बोलवायला पाहिजे, एकत्रित कार्यक्रम करा असं मी सांगतो.
Sir sir.
Ram Ram.